नांदेड जिल्ह्यातल्या उमेद स्वयंसहाय्यता समुहातल्या दोन लाख महिलांनी शंभर टक्के मतदान करण्याची शपथ घेतली. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिलन मीनल करणवाल या स्वतः हे अभियान राबवत आहेत. मागच्या निवडणुकीत महिलांचे मतदान पासष्ट टक्के झालं होतं. ही टक्केवारी यंदा वाढावी या दृष्टीने विविध महाविद्यालयांमध्ये जाऊन त्यांनी युवा मतदारांशी संपर्क साधला.
महिला समाजाचा एक मोठा हिस्सा आहे आणि त्यांचे जे काही हक्क असतात, त्यांची जी काही मागणी असतात, त्यांना त्याला थोडंसं क्रिस्टलाइज करून, त्याला समजून, त्याचा अभ्यास करून मत टाकायचे असं आमचं उद्दिष्ट होतं त्यांना समजून.
आपल्या अधिकाराच्या मागण्या करण्यासाठी आपण पात्र ठरतो. जर आपण मतदानच नाही केलं तर आपण जाब कोणाला विचारणार? त्याच्यामुळे आपल्याकडे हा संधी आहे, हा अधिकार आहे मतदानाचा, तो आपण नक्कीच बजावायला हवा.
ज्या महिलांचे प्रश्न आहेत, जो कोणी उमेदवार सोडवेल आमच्या महिलांचे प्रश्न, त्यांनाच आम्ही मतदान करणार, शंभर टक्के मतदान करणार. आणि आम्हाला महिलांना मीटिंग घ्यायला ग्रामसंघ नाहीत. ग्रामसंघ प्रत्येक गावातून जर ग्रामसंघ दिला तर आम्ही महिलांच्या अडीअडचणी आम्ही आमच्या ग्रामसंघामध्ये मांडू आणि आमच्या ग्रामसंघामध्ये मांडून आम्ही सर जो आमचा सर्व काही सर्वांगीण विकास करणारा असा उमेदवार आहे त्याच उमेदवारांना आम्ही शंभर टक्के मतदान करणार.